पंढरपुरातील भीमा अर्थात चंद्रभागा नदीने इशारा पातळी ओलांडून धोक्याच्या पातळीकडे आपली वाटचाल सुरू केली आहे. आपण बघितलं तर उजनी धरणातील सुमारे 1,25,000 तर वीर धरणातून 7,000 क्युसेस विसर्गाने भीमा नदी दुथडी भरून वाहत आहे. तर नदीकाठच्या घरात पाणी शिरण्यास सुरुवात झाली आहे. 443 मीटरवर भीमा नदीची इशारा पातळी आहे. मात्र सध्या भीमा नदी 443 मीटरच्या वर वाहताना दिसत आहे. सध्या पंढरपूरच्या पात्रात 1,05,000 क्युसेस इतका पाणीसाठा आहे. प्रसंगावरून 1,30,000 इतका विसर्ग भीमा नदीत प्रवाहित होतोय. त्यामुळे आज दुपारनंतर पंढरपूरच्या पाणी पातळीत मोठी वाढ होऊ शकते. परिणामी नदीकाठच्या व्यासनारायण झोपडपट्टी व इतर घरांमध्ये देखील पाणी शिरण्यास सुरुवात होईल. सध्या उजनी धरणातील विसर्ग जरी कमी झाला असला मात्र मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग चंद्रभागा नदीमध्ये येताना दिसतोय. हे संपूर्ण विशाल पात्र चंद्रभागेचे हे संपूर्ण दुथडी भरून वाहताना आपण दिसतोय. मात्र पंढरपूरवर पुराची टांगती तलवार ही कायम आहे. दत्तात्रय देशमुख, Rajya Bulletin News, Pandharpur.